लक्षात ठेवा, 50 खोके एकदम ओके ही घोषणा मी दिलेली आहे. कधी दिलेली? जेव्हा उद्धव ठाकरेंचे लोक फुटून दुसऱ्या गटात गेले, पैसे घेऊन गेले. आणि माझा प्रवेश म्हणजे काय पैसे घेऊन नाही, तुम्हाला लक्षात ठेवा, दो वेळी त्याला कळत नाही, तो मूर्ख आहे. मी तर नेहमी सांगतो, त्याला अक्कलच नाही आहे. हे प्रवेश लोकांचे, जर पैसे देऊन प्रवेश तर हजारो लोक त्या तिथे लाईन लागून उभं राहणार. अरे आमचा काही वजन आहे, आमचा काही वजूद आहे, म्हणून आम्हाला वरतून भारतीय जनता पार्टीने बोलून घेतलं आणि आम्हाला जिम्मेदारी दिली.
त्याचबरोबर नगरपालिकेत तुमची काही चौकशी सुरू आहे, त्यामुळे तुम्ही सहारा घेताय भाजप.
बघा, नगर परिषद ही तक्रार जी सध्या त्यांनी अधिवेशनमध्ये केली, ही तक्रार ऑलरेडी त्यांनी 6 वर्ष अगोदर केली, 6 वर्ष अगोदर केली ना. हा मंत्री असताना मुख्यमंत्री देवेंद्र तेव्हा विभागीय आयुक्तांनी चौकशी केली, काही निघलं नाही, झिरो त्यात. आणि तेच त्याने पुन्हा बोलला. आणि तुम्हाला सांगतो की कॉर्पोरेशन नगरपालिकामध्ये जेव्हा मीटिंग संपल्याच्या अगोदर नगराध्यक्षाकडे काही आयत्या वेळीचे सब्जेक्ट येतात आणि त्याचं वाचन मुख्याधिकारी किंवा नगरपरिषद कर्मचारी करतात आणि त्याची सहमती जनरल मीटिंग देते की नाही देते, जनरल मीटिंगच आहे, दिली तर ठीक आहे, नाही दिली तर कॅन्सल होतात. जर त्यात काही लफडे असेल किंवा त्यात काही इलिगल असेल, मग सीओ काय करतो, 308 मध्ये रद्द करण्यासाठी कलेक्टरकडे पाठवून आणि ते रद्द होतात. तसं झालेलं नाही एक. आणि ह्यांना असं वाटतं की 100 असं काही ठराव नाही. लायन्स क्लब, लिओ क्लब, हे क्लब संघटना देतात आम्हाला, हे आम्हाला पानपोई पाहिजे, आम्हाला मुत्रीसाठी जगा पाहिजे, आम्हाला हे पाहिजे, नगरसेवक तर आमच्या रोडचं काम आहे. आणि जे आम्ही ठराव केलं त्या ठरावाचा प्रशासकीय मान्यता कलेक्टरने दिलेली आहे. आणि हे चौकशी बोलतो ना, हे अगोदरच झालेली आहे. आता त्यांना बोलला तर मी खोलणार, कासाबाईपासून खाली लावणार मी त्याला. हा, आम्ही शमशान 2 डेव्हलप केले, त्यांनी एक शमशान खाल्ली, त्याची फाईल आलेली, कोणाच्या नावाने देतो मी तुम्हाला उद्या.
शेवटचा प्रश्न साहेब, आज तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेसची एक बैठक झाली शहरामध्ये, खासदार कल्याण काळे उपस्थित होते.
हा,
त्यांनी असं म्हणलं की तुमच्या प्रवेशानंतर काँग्रेसनं मोकळा श्वास घेतलाय, असं त्यांनी टीका केली.
मी काय बोलू शकत? हा, कोणाला? गम के आंसुओं में मुस्कुराकर चलना पड़ता है, गम के आंसुओं में मुस्कुराकर चलना पड़ता है, ये दुनिया है, यहाँ चेहरा सजा के चलना पड़ता है. सियासत साजिशों की चाल है मगर, सियासत साजिशों की जाल है मगर इस जाल में खुद को छुपा के चलना पड़ता है. माझ्या डोक्यात हे होतच नाही की माझा सत्कार एवढा मोठ्या प्रमाणात होणार आहे. मी गेल्या 4 दिवसापासून भारतीय जनता पार्टीमध्ये जे तयारी केलं आणि मी फार थकलो, मग एक दिवस रेस्ट करून आलो आहे आणि मला माहीत नव्हतं एवढं तामझाम हे लोक करणार आहे. मी कार्यकर्त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो.
काय संकल्प घेऊन आला जात नवीन पक्ष?
हे संकल्प मी बघा, मी परवा जेव्हा सन्माननीय मुख्यमंत्री यांना भेटलो तर समृद्धीमध्ये जे सध्या नांदेड जालना समृद्धीमध्ये ज्या शेतकऱ्यांना मुंबई नागपूरसारखे पैसे भेटत नाही, ते एक निवेदन दिलं आणि जालना शहराला कायमस्वरूपी पाणी रोज भेटलं पाहिजे यावर आमची चर्चा झाली.
विधानसभेनंतर आता पहिल्यांदा तुमच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय, काय सांगा?
नाही, तुम्हाला आज दिसतो, मी नेहमी आनंदित असतो.
अरे भैया जी, मोबाईल थोडे नीचे ले यार.
भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीचा.